मी राजकारणामध्ये अफवाद आणलो अपघात आणलो एखादा अपघात होतो आपल्याला माहित नसत तस मी राजकारणामध्ये अफवादा अपघात आधा आणलो पण कुणाचा तरी आधार लागत कुणाचा तरी बोटाला धरून चालावं लागतं आणि ते बोट तो आधार देवाभाऊच्या नावाने या सदाभाव खोतला मिळाला म्हणूनच सदाभाऊ खोत ला मंत्री आणि आमदार होऊ शकला आणि मला नेहमी वाटत सत्यजित भाऊ देवेंद्र फडणवीस हे नाव माझ्या दृष्टीनं सावले सारखं त्यांचं नाव फडणीच्या जाग्यावर जर देशमुख पाटील असत तर सदाभाऊ कदापी हे आमदार झाला नसता ते आडनाव फडणीस होता म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकला